हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.
आपल्या भोगावती महाविद्यालयाच्या परिसराच्या बाहेरच्या ठिकाणी जो दुर्दैवी अपघात झाला, त्या अपघातामध्ये आमची विद्यार्थिनी प्रज्ञा दशरथ कांबळेचा मृत्यू झाला. त्याचबरोबर एक 4 मुली आमच्या जखमी झाल्या. तर मला तुम्हाला अशी माहिती द्यावीशी वाटते की आमच्या महाविद्यालयाच्या माध्यमातून आम्ही ज्या ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणी आमचे शिक्षक वर्ग, प्राचार्य सर्व एक 10 मिनिटाच्या आतमध्ये पोचले होते. त्याचबरोबर त्यांना दवाखान्यातही ॲडमिट केलं होतं. दवाखान्यात लागणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध करायसाठी आमचे प्राचार्य तिथं तत्पर होतेच. त्याचबरोबर जखमींनाही तिथं औषधोपचार करण्यात आला. त्याबरोबर या ठिकाणी त्या जी काय मुलाने अपघात घडवला होता त्या मुलांना इथं धरून आणायचं काम आमच्या लहाने सरांनी केलं होतं. त्यांना ह्या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात द्यायचं काम केलं. त्यानंतर आज ती मुलं त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन ती कागलच्या बाल सुधारगृहामध्ये आज आहेत. त्याचबरोबर आम्हाला यामध्ये असं म्हणायचं की आम्हालाही या त्या प्रज्ञा कांबळेच्या मृत्यूसाठी आम्हालाही न्याय मागासा वाटतोय, जेणेकरून आमचंही मत तेच आहे की जे काय झालं ते एकदम दुर्दैवी होतं. या अनुषंगानं याच्यापूर्वी आम्ही या ठिकाणी आत्ताच आमचा एक 4-5 महिन्यापूर्वी आम्ही रुजू झालेलो आहोत. या 4-5 महिन्यामध्ये आम्ही या महाविद्यालयामध्ये बरेचसेच उपक्रम राबवायचं काम करत होतो. त्यामध्ये आम्ही ताबडतोब आल्यानंतर एक जे CCTV एक 10 होते त्या ठिकाणी आम्ही जवळपास 16 CCTV बसवलेले आहेत. त्याचबरोबर आमचे शिपाई आज त्या रिक्वेस्ट स्टॉपवरती उभा केलेला आहेत, आपल्या वॉचमन गेटवरती उभा केलेले आहेत. त्या माध्यमातूनही आपण आता वचक बसवायचं काम करत आहोत. एसट्यांच्या फेऱ्याही साधारण आपण आता जवळपास 20 फेऱ्या आपण त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर पोलिसांनाही आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. निर्भया पथकाला साधारण प्रत्येक 15 दिवसानंतर एक फेरी मारायचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. अशा बऱ्याचशाच गोष्टीचा उपक्रम आपण राबवत आहोत.